भागू, अगं तू पण जायचं होतंस ना खरेदी करायला?
नाही, माझ्या पोटात दुखतंय.
मग कशाला भांडी घासत बसलीस तू? अगं राजून केलं असती का आल्यावर?
कशाला उगाच राजूताईला त्रास, म्हणून म्हटलं घासून टाकावे.
तू पण ना तर मोठ्या माणसासारखं वागायला लागलीस बरं का. काय गरज आहे का त्याची? बागे, तू लहान आहेस ना तोपर्यंत लाड करून घे. एकदा मोठी झालीस ना बहिणी बघ कशा कामाला लावतील तुला. मग बस.
झाले, एवढी भांडी घासली ना की आरामच करणार आहे.
सांगतोय तर ऐकायचंच नाही.
कंबर पण दुखते माझी.
सांगतोय हिला काम करत जाऊ नको तर मोठ्या माणसासारखं वागते.
दादा,
भागे, काय झालं?
रक्त.
रक्त कसं आलंय? तू पडली होतीस का?
नाही दादा, मला कसं तरी होतंय,
मग काय होतंय?
पोटात पण खूप दुखतंय.
पोटात दुखतंय? तू काय जड काम केलं होतंस का? नाही. मग काय आरबट चारबट काय खाल्लं होतंस का?
नाही, अचानक दुखायला लागलंय.
मग
असं का होतंय दादा? कळा पण सहन होत नाहीये दादा.
बाळा, ए ये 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 इथे, काळजी करू नको, इथे इथे बस बस, ये ये. तुला सांगतोय ना नको करूस काम, ऐकत नाहीस बघ तू. बस इथे बस, खाली बस.
काय झालं दादा?
अगे तू मोठी झालीस
म्हणजे?
बस इथं, आलो मी. भागे, तुला कसं सांगू बाळा, अगं तुला नाना आलंय. भागे, भागे, रड नको बाळा. लय दुखते का पोटात?
हो, खूप दुखतंय. पहिल्यांदा असं झालंय. आणि हे रक्त कशामुळे आलं असेल?
अगं काय नाही झालं बाळा तुला.
मग हे सगळं कशामुळे होतंय? दादा, मला खूप भीती वाटते.
अगं तुला सांगितलं ना भागे, अगं मोठी झाली तू आता.
पण मी दरवर्षी मोठी होते, या आधी असं कधीच नाही झालं. मग आत्ताच का होतंय? खूप त्रास होतोय दादा.
ती पिशवी जरा पोटावर ठेव, बरं वाटेल तुला. डोळं पुस, नाहीतर एक काम कर, चल खोलीत झोपायला चल, म्हणजे आराम मिळेल तुला. चल सावकाश चल. भागे, तुला तुला नाना आलंय.
म्हणजे काय झालंय? पोटात आजार झाल्यावर असं होतं का? हे आता कधीच बरं नाही होणार का दादा? दादा, हे वाईट असतं का?
अगं नाही बाळा, वाईट नसतंय. उलट ह्याच्या एवढी सुंदर गोष्ट ना एखाद्या मुलीला आयुष्यात दुसरी कुठलीच नसते. आणि तुला जे कळ्या मारतात ना, त्या कळा नाही आहेत त्या ना, त्या कळ्या आहेत त्या त्या त्याचं उमलून फुल झालंय. बाळा, तू तू मुलीची आता बाई झालीस. निसर्गानं तुला ना बीज भेट दिलंय, ज्याला उद्या अंकुर फुटतील. आणि निसर्गानं तुला आज नव आयुष्य जन्माला घालण्याची शक्ती आहे ना, ती ओटीत भरली.
म्हणजे मला आता त्रास रोज होणार?
अरे नाही बाळा, रोज नाही त्रास होणार. महिन्यात ना फक्त 4-5 दिवस होईल. म्हणजे हे बघ, वसंत ऋतू येतो ना तेव्हा जुनी पानं कशी झडून पडतात आणि त्याला नवी पालवी फुटती. मग ती जुनी पानं झडून पडतात तेव्हा ती पडत असताना त्यांना त्रास होतो ना, मग तसंच काहीतरी तुला बी त्रास होतो. तुझ्या पोटात कळा मारतात, रक्त बी येईल. ते त्रास आहे ना, ते त्रास सहन करायचा आणि स्वतःला सांगायचं, हे माझं बाईपण आहे, मला देवानं लय मोठी शक्ती दिली मातृत्वाची.
बाई पण भारी असतच की ग, पण एखाद्या बाईला कोणाला तरी जन्म द्यायचं वरदान लाभतं ना, तेव्हा तिच्यातलं बाई पण आहे ना ते जगातलं भारी होऊन जात.
मी मराठी, Zee Marathi.